एक ज्योत शिक्षण क्षेत्रात नवे नवे उपक्रम राबवणाऱ्या अभियानसाठी. तांबे सर, पोलीस आयुक्त नवी मुंबई यांना विनंती करते की आज आपल्यामध्ये उपस्थित माननीय या कार्यक्रमाची एक आठवण म्हणून स्मृतिचिन्ह मोमेंटो करावं. यानंतर
संकल्पनेतून रोजगार मेळावा कायमस्वरूपी ऍक्टिव्हिटी राहील अशा स्वरूपाचा सुद्धा नवी मुंबई पोलीस दलातर्फे उपक्रम राबवण्याचे नियोजित आहे. अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे यांना नवी मुंबई पोलीस दलाने मागील वर्षभरात वेलफेअर शाखेतर्फे सादरीकरण करतो. नवी मुंबई पोलीस दलाचं एक ब्रीद वाक्य आहे, सदैव तुमच्या सेवेत. नागरिकांच्या तर सेवेत नवी मुंबई पोलीस दल आहेच, यासोबत पोलीस
त्यांचा सत्कार त्यांना हे नियुक्तपत्र देत दिलं जात आहे. यानंतरचे उमेदवार आहेत माज सरफराज खान. माज, मी उमेदवारांना पुन्हा एकदा विनंती करते की आपण थोडं पुढे येऊन बसा. आणि माज अजय पाटील, अजय पाटील सुप्रीम लवेश मानकर यानंतरचे प्रतिनिधी विशाल काळे, विशाल काळे, प्रीती कुंभार.
नाही, अ, सर्वप्रथम Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज गृहविभाग काम करत असताना नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने अतिशय महत्त्वाचा इनिशिएटिव्ह इथे घेतला आहे. मिलिंदजी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. ह्याकरता जॉब फेअर हे पोलीस पाल्यांकरता शेवटी अ, अ, पोलीस कर्मचारी प्रचंड अडचणींना सामोरे जाऊन अ, त्यांच्या मुलांचे शिक्षण पूर्ण पूर्ण करायचा प्रयत्न करत असतात. आणि अशा वेळेला त्यांना नोकरी उपलब्ध सहजरित्या करून देणं, त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करणं, हे मला वाटतं दुसरं वर्ष आहे. अ, सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि अ, जवळपास अडीच हजार दोन हजार सहाशे अ, विद्यार्थ्यांनी किंवा पाल्यांनी इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे जवळपास अडीच हजार मुलांना इथे नोकऱ्या मिळणार आहेत.
ह्या इनिशिएटिव्ह करता आज मी इथे अ, उपस्थित राहिलो होतो आणि अ, त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून कौतुक अ, करतो की ह्या इनिशिएटिव्हमुळे नक्कीच एक अ, पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांना देखील एक आधार मिळणार आहे, जो महत्त्वाचा आहे. एकंदरीत अ, पोलीस अ, कर्मचाऱ्यांच्या बाबतीमधले अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न आम्ही हाताळायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये हाऊसिंगचा एक विषय अ, जिव्हाळ्याचा आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना जी घरं आहेत ती चांगली मिळावी, त्यांचं राहणीमान हे उंचावलं पाहिजे, ह्यासाठी देखील प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यामध्ये अ, पोलीस इमारतींचं बांधकाम करणं, त्याला दुरुस्तीला फ फंड अ, देणं, ह्यासाठीचे प्रयत्न करत असताना त्यांचे लोन्स अप्रुव्हल करणं, जर का आम्ही घर प्रोव्हाइड करू शकत नसू तर किमान अ, त्यांनी जे लोनवरनं जे घर घ्यायचा प्रयत्न करतायत त्याला अ, कमी इंटरेस्ट रेटमध्ये किंवा त्याच्यामध्ये काही सबसिडाईज करून किंवा त्याच्यामध्ये काही आपलं इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना काही त्याच्यामध्ये मदत करता येईल किंवा ती प्रोसेस जी आहे ती सोपी करता येईल, असे आमचे प्रयत्न आहेत. एकंदरीत पोलीस हाऊसिंगच्या बाबतीमध्ये अ, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे अग्रेसिव्ह आहेत, प्रयत्नशील आहेत आणि हाऊसिंगच्या बाबतीमध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळाली पाहिजेत.
नाही, आपण मुद्दा उपस्थित केला.